आता एक ब्रेकिंग न्यूज येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा शहरातून एक मोठी दुर्घटना समोर येत आहे. गौतमनगर परिसरात एका शेतमजुराच्या घराला लागलेल्या भीषण आगीत संपूर्ण संसार जळून खाक झालाय. दुःखाच्या या प्रसंगी माजी आमदार तथा शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पीडित कुटुंबाला संसार उपयोगी साहित्य देण्याचे आश्वासन देत जगण्याचा धीर दिला आहे.
आता मतदान आलंय नगरसेवकचं, मग सगळेजण येतात मला मतदान टाका, मला मतदान टाका. आता ह्यांच्या घराला आग लागल्या, एक जण तर येऊन ह्यांच्याकडे बघितलंय का? फक्त येऊन ज्ञानराज चौगुले येऊन बघून गेल्यात.
धाराशिवच्या उमरगा शहरात आज दुपारी दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी साधारण बारा ते एकच्या सुमारास ही दुर्घटना घडली. प्रभाग क्रमांक दोन गौतमनगर या ठिकाणी राहणाऱ्या मुक्ताबाई श्याम वाकळे आणि राम ज्योतिबा वाकळे या शेतमजूर कामगारांच्या घरात अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग भडकली. काही क्षणातच घरातील कपडे, धान्य, घरगुती सामान सगळंच पेटून उठलं आणि काही मिनिटात संपूर्ण संसार राखेत परिवर्तित झाला. शेजारी राहणाऱ्या अनिल वाकळे यांनी सर्वप्रथम हे लक्षात घेत नागरिकांना एकत्र केले. त्यानंतर शिवसेना युवा सेनेचे संदीप चौगुले आणि इस्माईल लंगडे यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्याला सुरुवात केली. या दरम्यान आमदार प्रवीण स्वामी आणि माजी आमदार ज्ञानराज चौगुले देखील घटनास्थळी दाखल झाले. पीडित कुटुंबियांची समजूत काढत माजी आमदार तथा शिवसेनेचे उपनेते ज्ञानराज चौगुले यांनी त्यांना सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. संपूर्ण घर उघड्यावर पडलेल्या या कुटुंबाला त्यांनी नवीन संसार उभा करण्याचा धीर दिलाय.
आता सगळेजण मतदान, आता मतदान आलंय नगरसेवकचं, मग सगळेजण येतात मला मतदान टाका, मला मतदान टाका. आता ह्यांच्या घराला आग लागल्या, एक जण तर येऊन ह्यांच्याकडे बघितलंय का? फक्त येऊन ज्ञानराज चौगुले येऊन बघून गेल्यात, ह्याच्याशिवाय दुसरं कोणी येऊन बघून गेलेलं नाही. मग आता ह्या वेळेस मतदान करा, कोण आलं ना त्यावेळेस आम्ही त्यांना दाखवतो. कोण त्यांनी शेताला गेलते, मग शेताला गेल्यावर आम्हाला असं कळालं की आग लागली म्हणून. मग आम्ही लगेच त्यांना फोन करून बोलवलो. ज्ञानराज चौगुले आलते, परत आपलं स्वामी आलते आणि गल्लीतले सगळे चौगुले आलते. सगळ्यांनी मिळून आग विझवली. एक तास दीड तास तर लागला त्यांना आग विझवायला. हा झालं. आणि त्यांना एवढीच की मदत करा, त्यांना मुलगा नाही, नवरा नाही, दिल्या ठिकाणी ती मुली गेलेले आहेत, एवढी कृपा करा. तेच नाजूक आहे यांची परिस्थिती, करावं तवा खावा. त्यांना कुणाचाच आधार नाही, त्यांना मिस्टरचा आधार नाही, मुलाचा आधार नाही, कुणाचाच आधार नाही त्यांना. अशी माझी विनंती आहे, सगळ्यांनी कृपा करून ह्यांना मदत करावी, एवढीच विनंती आहे, दुसरं काहीच नाही.
मी मंगल धोंडीराम चौगुले. आमचे शेजारी मुक्ताबाई श्याम वाकळे या शेताच्या कामाकरिता बाहेर गेलेल्या होत्या. अचानक त्यांच्या घरला शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली आणि आग विझवण्यासाठी मदतीस सर्व आमचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले, सध्याचे आमदार स्वामी हे सगळे मदतीस आले. स संदीप चौगुले, सर्व प्रौढ महिला.
बरं, किती वेळामध्ये विझली आग?
आग विझवण्यासाठी एक ते दीड तास लागला आणि अर्धा पाऊण तासानं अग्निशमक दलाची गाडी इथे आली होती.
बरं बरं आता काय सध्या परिस्थिती?
सध्या परिस्थिती त्यांची खूप बिकट आहे आणि शासनाला त्यांनी मदत करावी, शासनाने त्यांना.
आग.
साडेबारा
साडेबारा वाजता लागली.
हो.
आमदार ते येऊन सगळे विज विजनाचा प्रयत्न केले.
माजी आमदार ज्ञानराज चौगुले हे आले, मदतीस आले असं म्हण.
स्वामी हा नांद्रा चौगले आले होते. सगळे येऊन विजनाचा प्रयत्न केला तरी पण इजत नव्हती व्या. हा हा एक तास लागला इजवा.
एक तास लागला इजवायला.
मध्ये आग लागली होती. मला फोन आला होता, तात्काळ मी गल्लीत आलो होतो. अर्धा अर्धा तास साडे साडेबाराला पेटली होती आग. बुजवण्याचा प्रयत्न केला पर बुजत नव्हते, चांगली पेटली होती. आमदार चौगुले साहेब आले होते. परत त्याने घर वगैरे बांधून त्यांच्याकडनं मदत जी होईल ती मदत करतो म्हणलेत. परत परवीन स्वामी साहेब आले होते, त्याने पण मदत करतो म्हणले. जेवढे होते घरला विझवण्याचा प्रयत्न केले. सगळे होऊन सगळे मित्र कंपनी होऊन सगळे सहकार्य केले गल्लीतले, परत बाकीचे सगळे जण येऊन मदत केले.
यावेळी ज्ञानराज चौगुले यांनी ही दुर्घटना अत्यंत दुःखद आहे, पीडित कुटुंबाला आवश्यक असलेलं साहित्य, आर्थिक मदत, सर्वतोपरी मदत करू अशा शब्दात पीडित कुटुंबाला सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या आश्वासनाने पीडित कुटुंबाला मोठा धीर मिळालाय हे मात्र नक्की. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.